हा, आता परत मंत्रिमंडळ होणार नाही, शेवटची संधी आहे. त्यामुळे बरेच आमदार मागे लागले ते की आमच्या मंत्रिपदाचं स्वप्न किमान दोन महिन्यासाठी तरी पूर्ण करा. त्यामुळे हा काही असंतुष्ट आत्मे संतुष्ट करण्यासाठी शेवटचा प्रयत्न आहे, कारण परत सरकार येईल याची खात्री नाही आहे आणि त्यामुळे सरकार येणारच नसेल तर किमान आम्हाला थोडे दिवसासाठी तरी मंत्री करा असं म्हणणाऱ्यांची संख्या मोठी आहे. सगळेच कशा पद्धतीनं सरकार चालवायचं याच्या परिसीमा सोडलेल्या आहेत आणि बेदरलेले घाबरलेलं सरकार म्हणून या सरकारचं वर्णन करता येईल. आपला पराभव होणार आहे आणि म्हणून पाहिजे ते करायचं येनकेन मार्गाने, हा शेवटचा त्यांचा प्रयत्न आहे. आणखीन काही योजना येतील पुढच्या आठ दहा दिवसात. नाही, इंद्रजित सावंत म्हणून एक इतिहास संशोधक आहेत, त्यांचं तर मत याबद्दल वेगळंच आहे की खरी वाघनखं जलमंदिरात साताऱ्यात ठेवलेली आहेत असा त्यांचा दावा आहे, मला माहीत नाही. पण अल्बर्ट हॉलमधून लंडनमधून वाघनखं आणली तर ती एवढ्या गुप्ततेत का आणली? ती सातारच्या संग्रहालयात पोचली पण ती मागच्या दाराने. म्हणजे वाघनखांचं स्वागत मुंबईपासून साताऱ्यापर्यंत करायला पाहिजे होतं, पण तसं काही दिसत नाही. आणि आता त्या संग्रहालयाचं तिथं जाऊन मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्याचं उद्घाटन किंवा त्याचं अनावरण किंवा त्याचे सगळ्यांना खुले करणार आहे, त्याला तिकीट लावलेलं आहे सरकारने. म्हणजे वाघनखं आणण्याचा जो प्रकार आहे तोही भाड्याने आणलेले आहेत वाघनखं. वाघनखं मिळवली नाहीत तर वाघनखं तात्पुरती आणलेली आहेत आणि वाघनखं इथं शेवटी सर्वांनाच त्याच्याबद्दल आदर आहे, पण वाघनखं आणण्याचा जो प्रकार आहे तो वाजत गाजत व्हायला पाहिजे होता आणि समोरच्या दारानं संग्रहालय दारं फोडली, तिजोऱ्या फोडून त्यातूनही ते त्या ठेवलेली संपत्ती देखील लुटून नेली.